कोणतीही पूर्वतयारी न करता पाच मिनिटात बनणारा आज हा पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून मुलांना भूक लागली तर आपण पटकन करून देऊ शकतो. मी इथे एक मकई सोलून घेतलेली आहे. मकई आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची. त्यानंतर इथं दोन तिखट मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या आणि आपल्याला ह्याला पल्स मोडवरती बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही, पल्स मोडवरती बारीक करायचं म्हणजे त्याच्यामध्ये ए असा हलकासा दाणेदार टेक्स्चर राहतं. त्याच्यानंतर मी इथं शिजवलेला एक बटाटा घेतलेला आहे. शिजवलेल्या बटाट्याऐवजी तुम्ही कच्चाही बटाटा घेऊ शकता. त्याच्यानंतर मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे, तोही आपण बारीक कट करून घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला इथं तुम्हाला हवे असणारे कोणतीही तुम्ही व्हेजिटेबल घालू शकता, जसे की गाजर किंवा शिमला मिर्च वगैरे घालू शकता. मी इथे एक पाऊण चमचा लाल तिखट घातलं. जर तिखट हवं असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर मी इथे दोन ते तीन पिंच आम आमचूर पावडर घातलेली आहे. असेल तर घाला किंवा स्किप केलं तरी चालते किंवा थोडासा लिंबू पिळा म्हणजे थोडीशी त्याची टेस्ट अजून वाढेल. त्यानंतर इथं अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि सोबतच काळी मिरी पावडर घातलेली आहे. त्याच्यामुळे थोडंसं तिखटपणाही येतो आणि टेस्ट छान येते. हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे आपलं छान असं मिक्स करून झालं की त्याच्यानंतर मी गॅसवर इथं तवा ठेवलेला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की मग त्याच्यावर आपण तेल सोडून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन चमचे तेल सोडून घ्यायचं आहे. एकदम कमी तेलामध्ये हा आपला नाश्ता बनवून तयार होतो. आपण जे मिश्रण बनवलं होतं ते मीडियम साईजच्या चमच्याने एक एक चमचा घालायचा आणि त्याला हलकंसं पसरवून घ्यायचं. तर आपण याला टिक्कीच्या शेपप्रमाणे शेप देतो आहे. तर हे बॅटर आपण सर्व बाजूनी व्यवस्थित ब इथं पसरवून घेतलेलं आहे. तेल खूप कमी लागतं याला. टिक्कीच्या साईडला थोडंसं तेल सोडून घ्यायचं म्हणजे टिक्की पलटताना आपल्याला त्रास होणार नाही. त्यानंतर मी इथं पॅट आपली जी टिक्की आहे मक्याची ती छान दिसावी म्हणून वरून थोडंसं बीट लावलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं, मुलांच्या पोटात हेल्दी पण जातं आणि दिसायलाही छान दिसतं. दिसायला छान दिसलं की मुलं आवडीने खातात. तर इथं एक दोन ते तीन मिनटं आपली टिक्की खालून छान असं खरपूस भाजून घ्यायची आहे. लो टू मिडियमच फ्लेम ठेवायची आहे आपल्याला. त्याच्यामुळे काय होतं की टिक्की आपली आतपर्यंत छान भाजली जाते. दुसऱ्या साईडनेही दोन तीन मिनटं छान अशी टिक्की आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली टिक्की मस्त अशी भाजलेली आहे. कलरही छान हलका ब्राऊन आलेला आहे आणि बीटरूट टाकल्यामुळे तुम्ही बघू शकता आपली टिक्की किती छान दिसत आहे. तर मुलांना असे छान पदार्थ खायला आवडतात. तर मी वरून अजून थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी याच्यावर चीज घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. आणि वरून थोडंसं ऑर्गॅनो घातलेलं आहे.
पाच मिनटात आपली मक्याची टिक्की तयार झालेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.